नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह. मित्र, उद्या प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताकाचा अर्थच असा आहे की आपल्याबरोबर दुसरेही काही जीव नांदता आहेत, त्यांना जगण्याचा अधिकार आहे. नुसता अधिकार आहे असं नाही, तर त्यांनी सन्मानानं जगलं पाहिजे आणि त्यासाठी मला जे काही करता येईल ते मी केलं पाहिजे. त्यांचा जीव हिरावून घेण्याचा मला काहीही अधिकार नाही. हे म्हणजे प्रजासत्ताक. आपण एकमेकाची काळजी, सहजीवन, सहनिवास आणि तो सन्मानपूर्वक खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकाचा आदर करीत, एकमेकाला न्याय देत. असं जेव्हा होत नाही तेव्हा न्यायालयाला दखल घ्यावी लागते आणि मग काही वेळेला न्यायालय एकतर समाजात धाक निर्माण व्हावा आणि जो अन्याय करतोय, अन्याय करण्याची ज्याला सवय लागलेली आहे, कायदे तोडण्याची ज्याला सवय लागलेली आहे, त्याचं पुनर्वसन व्हावं म्हणून एक वेगळ्या प्रकारची शिक्षा ठोठावते. ते कसं ते आता आपण पाहू. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मिलिंद जाधव यांनी एका ऐन तिशीतल्या वित्तीय संस्थेतील मोठ्या अधिकाऱ्याला अशी शिक्षा दिली आहे परवा गुरुवारी की वरळी नाक्यावर, वरळी जंक्शन, तू हातात असा फलक घेऊन उभं राहायचं, डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह. लोक बघू देत, कुठेतरी नाही उभं राहायचं जिथे भरपूर सूर्यप्रकाश आहे, लोकांना दिसलं पाहिजे. फलकसुद्धा कसा करायचा, पोलिसांमधल्या वाहतूक खात्याच्या अधिकाऱ्यांनी तो तपासला पाहिजे, त्याला तो पसंत पडला पाहिजे. ठळक अक्षरात डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह. कधी? प्रत्येक शनिवारी आणि प्रत्येक रविवारी. कधी? संध्याकाळी 7 ते 10, 3 तास. असं 12 वेळा करायचं, 3 महिने करायचं. हे करणार असाल तर तुम्हाला जामीन मिळेल. या अधिकाऱ्याचं नाव आहे ज्याला शिक्षा झाली आहे तो सव्यसाची देवप्रिय निशंक.
तो एका नॉन बँकिंग फायनान्शियल कॉर्पोरेशनमध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहे. लखनौच्या एका वित्तीय संस्थेमध्ये त्यांनी मोठं उच्च शिक्षण घेतलेलं आहे. त्याला मद्यधुंद अवस्थेत रेकलेसली कशी तरी गाडी हाकायची मध्यरात्री सवय आहे. त्याच्या नावावर अनेक गुन्हे आहेत. ही जी रस्त्यावर बॅरिकेड्स असतात ती अनेक त्यांनी तोडले आहेत, अनेक गाड्या त्यांनी उडवल्या आहेत. त्यामुळे त्याला अटक झाली आणि मग न्यायालयानं ही शिक्षा दिली की तुम्हाला जामीन आम्ही देतो, प्रतिभू आम्ही देतो, पण मग इतके इतके 1 लाख रुपयाचा तो जामीन भरायचा आणि पण ही शिक्षा समाजात धाक निर्माण झाला पाहिजे की असे कायदे तोडता येणार नाहीत आणि या माणसाचं सुद्धा पुनर्वसन झालं पाहिजे. डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह हा फलक घेऊन हा मोठा अधिकारी, त्याच्या वकिलांनी असं सांगितलं आहे की त्याच्या सामाजिक प्रतिष्ठेला धोका येईल. न्यायालय म्हणालं त्याची सामाजिक प्रतिष्ठा ठीक आहे, पण लोकांचा जीव जातो त्याचं काय? आणि हल्ली हे प्रकार वाढलेत, मद्यधुंद अवस्थेमध्ये लोकांना उडवून पुढे जायचं, मागे थांबायचं सुद्धा नाही. हा सुद्धा सव्यसाची निशंक अनेक वेळा पळून गेलेला आहे. त्याला शिक्षाही व्हायला पाहिजे. ती अशी लोकांसमोर त्याची थोडीशी त्याला लाज वाटली पाहिजे, अशी ही शिक्षा आहे. कसं आहे पहा, ड्रिंक आणि ड्राईव्ह यांचा कसा संबंध आहे ते आपण पाहू. ड्राईव्हचा शब्दकोशीय अर्थ, डिक्शनरी मिनिंगच काय आहे? ड्राईव्ह म्हणजे टू मूव्ह अहेड व्हायलंटली. आपण म्हणतो ना, हे इंजिन विजेवर चालतं, ड्रिवन बाय इलेक्ट्रिसिटी. तुम्ही जेव्हा मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवता तेव्हा driven by not you but by alcohol. Alcohol गाडी चालवत असतं, ते न्यायालयाला मान्य नाही, समाजाला पण मान्य नाही. म्हणून ती शिक्षा, फलक घेऊन उभे राहा, डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह. शनिवार रविवार 3-3 तास. आपण क्रिकेटमध्ये कव्हर ड्राईव्ह म्हणतो, स्ट्रेट ड्राईव्ह म्हणतो, त्याचा अर्थच असा आहे की जोरदार मारलेला फटका. तेव्हा गाडी तुमच्या हातात असते तेव्हा वेग असतोच, त्यात मग आणखीन अल्कोहोल च्या नशेमध्ये, दारूच्या नशेमध्ये. बरं, हा जो सव्यसाची आहे त्याची तपासणी केली रक्ताची, तर कायद्यानं लीगल लिमिट जेवढी आहे त्याच्या कितीतरी अनेक पटीनं त्याच्या रक्तात अल्कोहोल, मद्य सापडलेलं आहे, म्हणून त्याला ती शिक्षा आहे.
तर ड्राईव्हचा अर्थच मुळी वेगानं पुढे जाणं असा आहे. त्यात मग अल्कोहोल मिसळल्यानंतर काय होत असेल तुम्ही कल्पना करा. अल्कोहोल हे काय आहे, दारू म्हणजे काय आहे? पहा, दारू प्यायल्यानंतर, थोडं प्रमाणाच्या बाहेर प्यायल्यानंतर माणसाला असं वाटतं की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, इतर लोक सामान्य आहेत, आपण असामान्य आहोत. तर आपल्याला कायदे वगैरे लागू नाहीत, आपण कोणीतरी सुपर ह्युमन असे कोणीतरी आहोत, आपण काही करू शकतो आणि आपल्याला काही शिक्षा वगैरे असं काही होणार नाही, आपण कुठल्याही प्रसंगातून ताऊन सुलाखून बाहेर पडू शकतो. एक वेगळा आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये निर्माण होतो आणि त्या अवस्थेमध्ये तो प्रस्थापित समाजाचे वाहतुकीचे जे नियम आहेत, वेळेचे जे नियम आहेत, सिग्नल पाळलं पाहिजे, लेन पाळली पाहिजे, याचा धर्मबंध तो मानत नाही, तो कशी गाडी हाकतो. तेव्हा ड्राईव्ह आणि ड्रिंक यांचा संबंधच असा आहे. मर्यादा तुम्ही पाळल्या पाहिजे. तुम्ही आता एअरपोर्टला पहा, मुंबई एअरपोर्टला पोलिसांनी अतिशय हुशारीनं चांगले फलक लावलेत वरती, त्या डोंट ड्राईव्ह don't fly असं आहे. इतके वेगानं गाड्या हाकता, तुम्ही काय विमान चालवताय का? ड्राईव्ह, मर्यादा पाळा. तेव्हा त्यांनी चांगला बोर्ड लावला आहे, ड्राईव्ह don't fly. तर दारू पिण्याचे जे परिणाम, दुष्परिणाम असतात, त्याच्यापासून समाजाला वाचवण्यासाठी ही एक वेगळ्या प्रकारची शिक्षा. आता लोकांना ती एक करमणूकच होणार आहे, पण नुसतं करमणूक नाही, त्याच्यातून प्रबोधन पण झालं पाहिजे. आणि सध्या तरुणांमध्ये दारू पिण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते कसं कमी होईल? आणि अर्थात एक लक्षात घ्या, न्यायालयानं दारू पिण्यावर काही टीका टिप्पणी केलेली नाही आहे. दारू पिऊन गाडी हाकता तुम्ही, त्याला न्यायालयाचा आक्षेप आहे. दारू पिण्याचे अनेक प्रकार आहेत. आता हा वरळी जंक्शन म्हटलेलं आहे त्यांनी. वरळी जंक्शन म्हटल्यानंतर आचार्य अत्रेंची आठवण येते. आणि आचार्य अत्रे हा केवढा तरी मोठा, संयुक्त महाराष्ट्र हा निर्माण झाला त्यात अत्र्यांचं योगदान मोठं आहे. एक क्षेत्र असं नाही की जे त्यांनी सोडलं नाही. सिनेमा असो, नाटक असो, ते ज्या अनेक गुणांसाठी प्रसिद्ध आहेत त्यात अतिरिक्त मद्यपान या गुणांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहेत. पण या मोठ्या माणसांचं आपण थोडक्यात पाहू. ही मोठी माणसं अतिरिक्त मद्यपान करतात, पण त्यामध्ये मुळे त्यांच्या गुणवत्तेला बाधा येत नाही किंवा समाजाला त्यांचा तसा त्रास होत नाही. हा बिस्मार्क नावाचा एक जर्मनीचा मोठा नेता होऊन गेला, त्याला राष्ट्र निर्माताच म्हणतात. त्याला मद्यपानाची सवय होती. कोणीतरी एकदा त्याला गमतीने विचारलं, तुम्ही दिवसातून किती बाटल्या दारू पिता? तो म्हणाला, मी बाटल्यानी नाही हो, मी गॅलननी दारू पितो. म्हणजे एवढी दारू पिऊनसुद्धा त्याच्या कामावर, रोज जे काम करायचं ठरलेलं असेल त्याच्यावर परिणाम होत नसे. असं सर्वसामान्य माणसाचं होत नाही. तर दारू पिण्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याच्यावर राम गणेश गडकरी यांनी एकच प्याला नावाचं नाटक लिहिलं. आणि मग सुधाकर हा सुद्धा कोर्टातला चांगला वकील आहे, पण दारू मुळे कोर्टात काहीतरी होतं, त्याची मुनसफ त्याचं कोर्टात वकिली करण्याचा त्याचा हक्क हिरावून घेतला जातो आणि मग त्याला दारूचं व्यसन लागतं आणि मग कशी त्याची अधोगती होते त्याच्यावर सुंदर नाटक आहे. आता हे राम गणेश गडकरी कसे असतात पहा. राम गणेश गडकरीसुद्धा मद्य घेत असत, पण एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की रात्री झोपण्यापूर्वी ते मुद्दाम बळानं ओकारी काढून ते मद्य काढून टाकत असत आणि झोपताना आपल्यावर दुसऱ्या कोणाचाही प्रभाव असता कामा नये याची काळजी घेत असत. ते म्हणत असत, समजा मी झोपल्यानंतर झोपेत मला मरण आलं तर दारूच्या नशेत मला मरण आलं हे नको आहे, आणि तो मरणाचा अनुभवसुद्धा मला शुद्ध बुद्धी असताना घ्यायचा आहे. म्हणून ते झोपतानासुद्धा इतकी काळजी काही माणसं घेतात. ही शिक्षा आपण जी बघतो आहोत, सव्यसाची फलक घेऊन उभा राहणार आहे, त्यावेळेला हे सगळं मला आठवलं. कारण दारूचे जे दुष्परिणाम आहेत ते कसे असतात ते मला ते कसे असतात आणि त्यामुळे समाजाला त्याचा कसा त्रास होतो, तर ते मला सांगण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची शिक्षा न्यायालयाने दिलेली आहे आणि त्याचा आपण सगळ्यांनी गंभीरपणे विचार करायला पाहिजे की तुमच्या प्रकृतीला जे झेपेल ती मौज मजा तुम्ही करा, पण त्याचा लोकांना त्रास होता का म्हणे, आणि लोकांनासुद्धा जगण्याचा हक्क असला पाहिजे. आता हे आपण दारूवर बोलतो आहोत, त्यामुळे जाता जाता एक विनोद आठवला म्हणून सांगतो. या वरळीवरूनच पुढे आपण गेलो की मग सिद्धिविनायक टेम्पल आणि मग सिद्धिविनायकाचं गणपतीचं मंदिर आणि मग पुढे शिवाजी पार्क आणि पुढे माहीम, मग पुढे वांद्रे.
तर या माहीमला अनेक वेळा ट्रॅफिक जाम होतो, वाहतूक खोळंबते, तुंबते, वाहतूक पुढे जातच नाही. तर या माहीमला 3 चौक आहेत. एका चौकाचं नाव आहे शंकर घाणेकर चौक, दुसऱ्या चौकाचं नाव आहे काशीनाथ घाणेकर चौक, तिसऱ्या चौकाचं नाव आहे बबन प्रभू चौक. पु ल देशपांडे एकदा त्या रस्त्याने गाडीनं जात होते. हे 3 चौक बघितल्यानंतर ते म्हणाले, तरीच या रस्त्यावर बॉटलनेक नेहमी होत असतो. सूक्ष्म विनोद आहे, तो कळेल तुम्हाला. तर अशा रीतीनं या सव्यसाचीला मिलिंद जाधव न्यायमूर्ती यांनी जी शिक्षा दिलेली आहे, डोन्ट ड्रिंक अँड ड्राइव्ह, ते सगळ्याच बाबतीमध्ये. आता उद्धव ठाकरे हा शरद पवारांच्या नशेमध्ये काम करत असतो, त्याचं स्वतःच्या बुद्धीनं तो काम करतो का? शरद पवारांनी त्याच्या मनात जे काही घर केलेलं आहे ती नशा आहे. तर प्रत्येकाने आपलं क्षेत्र निवडून आपलं स्वतःचं मत काय आहे, समाजाची आचारसंहिता काय आहे, आपण जे वागतो कोणाच्या आहारी जाऊन कोणाच्या प्रभावाखाली जाऊन असे तर वागत नाही ना आपण. आणि आपल्यामुळे समाजाला काही, कारण दुसऱ्या माणसाला सुद्धा तेवढाच जगण्याचा हक्क आहे. हा या सव्यसाचीनी 3 तास फलक घेऊन उभं राहण्याची त्याला जी शिक्षा दिलेली आहे त्याचा अर्थ आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.